भाजपला पुन्हा बहुमत मिळालंय. 72 जागांवरती भाजप विजयी झालाय. नाशिकमध्ये शिंदेच्या शिवसेनेला 26 जागी यश मिळालंय. अजित पवारांची राष्ट्रवादी 4 जागी, ठाकरेंच्या शिवसेनेला 15 तर मनसेला अवघी 1 जागा मिळालेली आहे. आपण किरण ताजणे यांच्याकडे जाऊया, आपल्यासोबत आहेत किरण. किरण, मनसेची एकेकाळी इथे सत्ता होती, त्या मनसेला 1 जागा मिळतेय. सगळे पक्ष वेगवेगळे लढतायत, भाजपची सत्ता येते. नाशिकचं विश्लेषण कसं करायचं?
नम्रता मॅम, प्रामुख्यानं जर बघितलं तर आगामी काळात असलेला सिंहस्थ कुंभमेळा, 30,000 कोटींची करावयाची कामं आणि या सगळ्या अनुषंगानं प्रत्येक पक्षानं नाशिकची जी निवडणूक आहे ती निवडणूक या सगळ्या दरम्यान प्रतिष्ठेची केलेली होती आणि त्यामध्ये भाजपला आपला गड राखण्यामध्ये या ठिकाणी यश आलेलं आहे. यामध्ये एक महत्त्वाची बाब म्हणजे भाजपनं मागच्या वेळेला 66चा आकडा पार करत विक्रम या ठिकाणी रचलेला होता. आता तो आकडा साधारणपणे 72 वर जाऊन ठेपलेला आहे. अशा या सगळ्या परिस्थितीमध्ये जर बघितलं तर प्रामुख्यानं भाजपनं या ठिकाणी 100 प्लसचा नारा दिलेला होता. साधारणपणे त्यांना 80च्या वर जागा ज्या आहेत त्या अपेक्षित होत्या आणि यामध्ये आता त्यांना 72 जागा मिळालेल्या आहेत. आणि त्या खालोखाल जर विचार केला तर शिंदेच्या शिवसेनेला 26 जागांवर समाधान मानावं लागलेलं आहे. यामध्ये शिंदेच्या शिवसेनेची जर ताकद बघितली तर ती साधारणपणे 35च्या घरामध्ये होती. त्यांचे असलेले नगरसेवक आणि इतर पक्षांमधून शिंदेच्या शिवसेनेने घेतलेला प्रवेश हे पाहता त्यांची जी ताकद आहे ती काही अंशी कमी झाली आहे असं चित्र सध्या बघायला मिळतंय. दुसऱ्या बाजूला अजित पवारांची राष्ट्रवादी जी आहे ती 4 जागांवर आहे. त्यामुळे महायुतीचं हे संपूर्ण चित्र एकीकडे बघत असताना दुसऱ्या बाजूला ठाकरेंची शिवसेना जी आहे तिला मात्र 15 जागा मिळालेल्या आहेत. दुसऱ्या बाजूला मनसेला अवघी 1 जागा मिळालेली आहे.
होय.
तर यामध्ये प्रामुख्याने एक अपक्ष देखील आलेला आहे. एकूणच जर बघितलं तर नाशिकमधली ही निवडणूक सुरुवातीपासूनच रंगतदार झालेली होती आणि भाजपला स्पष्ट बहुमत मिळालेलं आहे.
हो.
त्यामुळे भाजपचा नाशिकमध्ये महापौर होणार हे निश्चित झालेलं आहे.
हो.
मात्र तो महापौर कोण होणार याचं नाव जरी अद्याप निश्चित नसलं, आरक्षणाच्या नंतर त्या बाबी स्पष्ट होतात. मात्र नाशिककरांनी भाजपाला गुलाल उधळण्याची संधी दिली आणि भाजपनं तो गुलाल उधळला.
अगदी
नम्रता मॅम.
अगदी. धन्यवाद किरण या सगळ्या विश्लेषणाबद्दल.